नमस्कार, श्री Swami Samarth. बाजारात आजकाल असंख्य वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या मिळतात. अशातच बहिणींनो, भावाच्या दीर्घायुष्यासाठी राखी विकत घेताना काळजी घ्या, अन्यथा त्याचे नकारात्मक परिणाम होऊ शकतात, असेच ज्योतिषशास्त्रात सांगितले जाते. दरवर्षी श्रावण पौर्णिमेच्या दिवशी रक्षाबंधनाचा सण मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात येतो. हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक मानला जातो. रक्षाबंधनाच्या दिवशी एक बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र बांधून त्याच्या रक्षण आणि प्रगतीसाठी प्रार्थना करते. रक्षाबंधनासाठी मार्केट सजले आहेत. असंख्य वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या बाजारात उपलब्ध आहेत. अशातच बहिणींनो, तुमच्या भावासाठी राखी घेण्यासाठी बाजारात जाणार असाल तर ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे चुकूनही कुठल्याही राख्यांची खरेदी करू नका, अन्यथा त्याचे वाईट परिणाम होतात. दरवर्षी श्रावण पौर्णिमेच्या दिवशी देशभरात रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. यंदा 19 ऑगस्टला रक्षाबंधन सण साजरा करण्यात येणार आहे. योगायोगाने यंदा राखी पौर्णिमेला तिसरा श्रावण सोमवार आहे, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले. ही राखी चुकूनही बांधू नका भावाच्या मनगटावर. ज्योतिषशास्त्रानुसार काळ्या धाग्याची राखी बहिणींनो भावाच्या मनगटावर बांधू नका. राखी नेहमी रेशमी धाग्याचीच असावी. यासोबत आजकाल अशी फॅशन झाली आहे की राखीवर राधाकृष्ण, शिवलिंग किंवा देवाच्या नावाचा कोणताही शब्द असेल तर अशा राख्या अजिबात बांधू नका. असे केल्याने भाऊ आणि बहिणी दोघांवरती विपरीत परिणाम होतो. प्लास्टिकपासून बनलेली राखी अजिबात वापरू नये, याचा नकारात्मक परिणाम बहीण भावाच्या आयुष्यावर पडतो. जुनी किंवा तुटलेली राखी अजिबात बांधू नका, कारण तुटलेली वस्तू कोणत्याही पूजेत वापरल्या जात नाही. राखीबंधनाचा शुभ मुहूर्त. दरवर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राची सावली राहते आणि भद्रामध्ये शुभ काम करणे अवैध मानले जाते. यंदा रविवार 18 ऑगस्ट दुपारी 2:21 वाजता भद्रा सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी 19 ऑगस्टला दुपारी 1:25 वाजता समाप्त होणार आहे. त्यामुळे 19 ऑगस्ट दुपारी 1:25 नंतरच राखी बांधू शकता. श्री Swami Samarth. तुम्ही जर या व्हिडिओला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.